5 सप्टेंबर टीचर्स डे खूप धूमधाममध्ये आपण मनवतो. आजचा हा व्हिडिओ मी करतोय माझ्या एका मित्राचं अभिनंदन करण्यासाठी, जो एक शिक्षक आहे आणि ज्याला आपण Solapur शहरामध्ये तो जेव्हा लेडीज ITI इथं शिक्षक म्हणून कार्यरत होता त्यावेळेस उत्कृष्ट शिक्षकाचा पुरस्कार त्याला देऊन सन्मानित केलं होतं. तो कार्यक्रम आजही माझ्या मनात रेंगाळतोय. त्यावेळेस Solapurचे कलेक्टर होते जगदीश पाटील साहेब आणि आमच्या या हुरहुन्नरी चित्रकार मित्रांनी जगदीश पाटील साहेबांचं हुबेहूब चित्र काढून त्यांचं ते साधारणतः 2.5 बाय 3.5 या आकाराचं चित्र त्यांना भेट दिलं होतं. तो जो काही सोहळा आम्ही केला होता, 8 ते 10 लोकांना आम्ही पुरस्काराने सन्मानित केलं होतं आणि त्या कार्यक्रमाचा ऑर्गनायझर प्लस अँकर मी होतो आणि म्हणूनच त्या आठवणी आज पुन्हा जाग्या झाल्या. त्या का बरं? त्याच आमच्या हुरहुन्नरी मित्राला आज त्याची बदली कोल्हापूर जिल्ह्यात झालेली आहे. तिथं त्यांनी दिलेल्या या शिक्षकी पेशामधल्या योगदानाबद्दल त्याची निवड राष्ट्रीय गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी झाली आणि 82 लोकांमध्ये त्याचं नाव जेव्हा ऐकलं तेव्हा मनोमन खूप आनंद झाला आणि म्हणूनच त्याला लाख लाख अभिनंदन आणि त्याच्यासोबतच्या आपल्या या भारत देशातल्या 81 गुणवंत शिक्षकांना सुद्धा कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन. टीचर्स डे 5 सप्टेंबर, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. शिक्षक, टीचर काय असतो हो? आपल्या जडणघडण जी काही घडते आयुष्यात ती पहिली ते दहावी यामध्येच तुमचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीने फुलणार आहे, कशा पद्धतीने या दगडाला हिऱ्याचे पैलू पाडले जातात त्याच्यावर अवलंबून असतं. मग हे पैलू पाडण्याचं काम हे आपले शिक्षक करत असतात. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या अनुषंगानेच अगदी पहिलीच्या वर्गापासून दहावीच्या वर्गापर्यंत मी विद्यार्थी दशेत असताना ज्या ज्या गुरुजनांनी मला मार्गदर्शन केलं त्या सर्व गुरुजनांच्या चरणी मी नमन करतो. काही आता हयात आहेत, काही देवाघरी गेलेत. जे शिक्षक आज देवाघरी गेलेले आहेत त्यांच्या आठवणींना मनपूर्वक प्रविचा नमन. टीचर या स्पेलिंगच्या विषयी माझ्या मनात एक संकल्पना आहे. Who is teacher? What is his role in your life? TEACHER. Teacher's spelling speaks a lot about this person who is known as teacher, guru. The person who teaches, T for teaches, E for excellence, A for accuracy, C for your cleverness, H for he always teaches honesty. Again, E for extreme knowledge. Again, R for reality. आपल्यामध्ये असे गुण भरभरून दिसावेत यासाठी प्रयत्नशील असणारी व्यक्ती, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, तीच शिक्षक या पदासाठी लायक असते. आणि हेच तर करतात शिक्षक. तुमच्या जीवनाचा पाया कसा भक्कम होईल याच्यासाठी ते नेहमी धडपडत असतात. तर अशा या माझ्या मित्राला राष्ट्रीय पुरस्कार गुणवंत शिक्षक म्हणून मिळतो आणि त्यांच्याशी, या 82 शिक्षकांशी आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतात, त्यांना भेटतात एका हॉलमध्ये आणि प्रत्येकाकडनं जाणून घेऊन त्यांच्या मनात प्रत्येक शिक्षकाविषयी काय आदर आहे हे सुद्धा तुम्हाला त्यात पाहायला मिळेल. तो व्हिडिओ बहुतेक व्हायरल होतोय, पाहून घ्या मित्रांनो. या सर्व गुणवंत शिक्षकांना पुन्हा एकदा मी नमन करतो. माझ्या मित्राला भरभरून शुभेच्छा देतो. त्याचं नाव मी तुम्हाला सांगू इच्छितो, Vivek Chandalia, ladies ITI drawing teacher. अशी बरीच काही मूल्य ITIमधल्या मुलामुलींना देत देत हा प्रचंड डिव्होट करतोय. अतिशय प्रामाणिकपणे आपलं काम, आपली सेवा बजावतोय आणि प्रत्येक पावलावर सामाजिक भान राखतच तो कित्येक चेले आज तयार करतोय, जे नंतर आपापल्या पायावर उभे राहिलेले आहेत कित्येक जण.
The great artist of our India and the great teacher of our India who has got such a national prize as a best teacher of our India. Vivek Chandalia, many, many congratulations to you and wish you all the best for your future. Of course, तुझ्या सेवापूर्तीला अजून बराच कालावधी आहे. तुझ्या हातनं असंच भरीव कार्य हो आणि सेवानिवृत्तीनंतर सुद्धा भारतामध्ये चांगले कलाकार घडवण्यात तू कधीही मागे राहणार नाहीस याच अपेक्षा. धन्यवाद.